गेल्या 7 वर्षापासून सिन्नर पंचायत समितीच्या आरोग्य विभागात काम करणारे कंत्राटी कामगार कामावरून कमी न करता नवीन कामगार भरती प्रक्रियेत त्यांचाच समावेश करून शासनाने नवीन कामगारांच्या प्रशिक्षणावर वेळ वाया न घालता या अनुभवी कामगारांना संधी द्यावी, अशा मागणीचे निवेदन सोमवार दिनांक 14 सप्टेंबर रोजी प्रहार जनशक्ती पक्ष व सिन्नर संघर्ष समितीच्या वतीने सिन्नरचे तहसीलदार राहुल कोताडे यांना देण्यात आले. आज जगासोबत देशभरात कोरोना या विषाणूने थैमान घातलं आहे. या काळात आपल्या जीवाची पर्वा न करता सिन्नर तालुक्यातील आरोग्यसेवक हे आपले कर्तव्य देशसेवेप्रमाणे बजावत आहे. त्यात बचत गट कर्मचारी हे विलगीकरण कक्षातील रुग्णांच्या सेवेसोबत त्यांची काळजी घेणे, त्यांना वेळेवर औषधं पुरवणे आदी काम करीत आहे. त्यांच्यासोबत त्यांचा गेल्या 7-8 वर्षांचा दांडगा अनुभव कामाला येत आहे. असे असताना सरकारने नवीन कामगार भरती प्रक्रिया सुरू करून कंत्राटी पद्धतीने काम करणाऱ्या या सेवकांना घरचा रस्ता दाखवण्याचा घाट घातला असून यामुळे असंख्य कर्मचाऱ्यांवर बेकारीची कुऱ्हाड कोसळणार आहे. त्यामुळे सिन्नर तालुका प्रहार जनशक्ती पक्ष व सिन्नर संघर्ष समितीच्या वतीने सोमवार दिनांक 14 सप्टेंबर रोजी अशा कामगारांना कामावरून कमी न करता त्यांच्या अनुभवाचा फायदा शासनाने घेऊन अशाच कामगारांना कायम करावे, अशा मागणीचे निवेदन सिन्नरचे तहसीलदार राहुल कोताडे यांना देण्यात आले. या प्रसंगी तालुकाध्यक्ष शरद शिंदे, दौलत धनगर, संदीप लोंढे, बापू सानप, कृष्णा लहाने सोबत अन्यायग्रस्त कर्मचारी नितीन कापुरे, विजय कुटे, कस्तुरा गवारे, अविनाश राठोड, ज्ञानेश्वर डावरे, युवराज चव्हाण आदी उपस्थित होते. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
सन 2013पासून आम्ही MSRLMमध्ये कामकाज करत होतो कंत्राटी कर्मचारी म्हणून. तर दिनांक 10 सप्टेंबर 2020चा शासनाचं पत्र आहे. त्यामध्ये जे काम करतायत, सध्या कार्यरत आहे, त्यांना नवीन पुनर्नियुक्ती न देता त्यांना कामावरून डायरेक्ट कमी करण्याचा पत्र त्यांनी काढलेला आहे. प्रोसेस ती चालू आहे आणि याच्या पुढचं जे कामकाज आहे ते बाह्य यंत्रणेद्वारे करण्याचा हा घाट घातला जात आहे. तर शासनाला आमची एक अशी विनंती आहे की आम्ही 2013-14पासून या अभियानात कामकाज करत आहोत. तर आमचं कुटुंब संपूर्ण या अभियानावर अवलंबून आहे. जर याच्यातून जर आम्ही बाहेर पडलो तर आमचं संपूर्ण कुटुंब हे आज रस्त्यावर येणार आहे आणि आमच्यावर उपासमारीची वेळ येणार आहे. तर शासनाने हा जो निर्णय घेतलेला आहे तो मागे घ्यावा व याच्यावर पुनर्विचार करावा हीच.
आता MSRLMमध्ये जो 10 सप्टेंबर 2020चा जो पत्र काढलं आहे, त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलं आहे की यांना कुठल्याही प्रकारची पुनर्नियुक्ती देऊ नये. तर आमचं असं म्हणणं आहे की 2013पासून आम्ही सर्व कर्मचारी या उमेदमध्ये कार्यरत आहोत. तर हे काम त्यांनी थर्ड पार्टीला देऊ नये असं मी माझ्या सर्व टीमतर्फे टीमतर्फे शासनाला विनंती करते.
गेल्या मागच्या म्हणजे 10 सप्टेंबरपासून शासनाने जो प्रस्तावित GR काढलेला आहे त्याच्यामध्ये कंत्राटी जे कर्मचारी आहेत ज्यांच्या सेवा समाप्त होत आहेत त्यांना पुनर्नियुक्त्या न देण्याचा विचार शासनाने या ठिकाणी केलेला आहे. परंतु गेल्या आपल्या राज्यभरामध्ये 4,500 कर्मचारी असे आहेत की ते कंत्राट तत्व काम करत आहे उमेद अभियानाचे आणि त्यांनी ग्रामीण भागामध्ये जाऊन विविध संस्था उभारणीचं काम केलेलं आहे. जसे स्वयंसहायता समूह असतील, ग्रामसंघ असतील, प्रभाग संघ असतील, यांना उभारण्याचा आणि बळकटीकरणाचा अहोरात्र मेहनत करून या ठिकाणी काम केलेलं आहे. आणि अशा कर्मचाऱ्यांच्या तुम्ही उपजीविकेवरती गदा आणताय आणि हे जे काम शासन चालवलेलं आहे आणि यापुढे त्यांचं असं म्हणणं आहे की बाह्य यंत्रणेला काम देऊन या शासकीय जे कंत्राटी कर्मचारी आहेत यांना कमी करण्याचा घाट घातला जात आहे. तो GR जो आहे तो रद्द व्हावा अशी आमची सर्व कर्मचाऱ्यांची विनंती आहे. तसेच असे न झाल्यास आम्ही प्रहार संघटनेच्या जे आमचे तालुका अध्यक्ष आहेत शरद भाऊ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही कुटुंबासह आमरण उपोषण करू यापुढे.
आपल्या या प्रहार संघटनेच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री साहेबांना विनंती करतो की आम्ही जे सर्व कंत्राटी कर्मचारी दिवसरात्र आम्ही ग्रामीण भागातील महिलांचं जीवनमान उंचवण्यासाठी, गरिबी निर्मूलनासाठी विविध योजनांच्या माध्यम राबवण्यासाठी आम्ही काम करत आहोत. आज ग्रामीण भागातील महिलांचं रोजगार आणि त्यांच्या उद्योग व्यवसाय वाढीसाठी आता कुठंतरी एक चालना मिळत आहे आणि महिला ह्या उमेद अभियानाच्या माध्यमातून पुढे येत आहेत. तरी सरकारला विनंती आहे की हा उमेद अभियान बंद करून ज्या महिला आज उद्योग व्यावसायिक होऊ इच्छित आहेत त्यांचे स्वप्न आणि त्यांची उमेद संपुष्टात आणू नये व जे कर्मचारी या उमेद अभियानात कार्यरत आहेत त्यांच्या कुटुंबाचा देखील मोठा प्रश्न निर्माण होत आहे. तरी ह्या सर्व प्रश्नावरती माननीय मुख्यमंत्री साहेबांनी लक्ष देऊन सर्व कंत्राटी कर्मचाऱ्यांना कार्यमुक्त न करता त्यांना पुढील कार्याचे आदेश रुजू होण्याचे आदेश माननीय उमेद अभियानाचे CO साहेब यांच्यामार्फत सर्व जिल्ह्यातील जिल्ह्यांना देण्यात यावे अशी विनंती करतो. जिल्हा व तालुका स्तरावरनं आणि जे प्रभाग स्तरावर कार्यरत आहेत सर्व कर्मचाऱ्यांना पुनर्नियुक्तीचे आदेश देण्यात यावेत अशी माननीय मुख्यमंत्री साहेबांना विनंती करतो की त्यांनी आम्हाला सहकार्य करा.
आज भारत देश आणि जगावरती कोरोना संकट आहे. ह्या कोरोना काळामध्ये तहसील कचेरी, पंचायत समिती आणि नगरपालिका आणि उपजिल्हा रुग्णालय इथं जे कर्मचारी काम करतात हे जीवा उद्धार होऊन लोकांची सेवा करत आहे आणि जनतेचे प्राण वाचवत आहे.
अशाच याच्यामध्ये पंचायत समितीमध्ये हे कर्मचारी काम करत आहेत. हे गेली 7 वर्षापासून जनतेची सेवा करत आहेत, प्रामाणिकपणे काम करत आहेत. परंतु आज शासनाने त्यांचं काय धोरण असेल, ह्या कामगारांना कामावरून कमी करून खाजगीकरण किंवा नवीन भरती करण्याचा घाट घातला आहे. हा सारासार अन्याय आहे. याचा आम्ही प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने निषेध करतो. आणि आज आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन देऊन मुख्यमंत्री साहेब आणि कामगार मंत्री बच्चूभाऊ कडू यांच्याकडे आम्ही मागणी केलेली आहे की साहेब, हे लोक प्रामाणिकपणे जनतेची कामं करत आहेत. आज कोरोना काळामध्ये तुम्ही नवीन स्टाफ भरणार आहेत, हे लोक शिकलेले आहेत, यांनी 7 वर्ष इथं काम केलेले, यांना कामाचा अनुभव आहे, कसं काम करायचं फील्डवरती याचा पूर्णपणे प्रशिक्षण आहे. नवीन कामगारांना घेऊन तुम्ही वर्ष 6 महिने त्याला तुम्ही प्रशिक्षण देणार आणि मग काम करणार. आणि ही लोक ऑलरेडी इथं सेवा करत आहेत, काम करत आहेत आणि यांना तुम्ही कामावरून कमी करत आहेत. आणि कामावर कमी केल्यामुळे हे 7 वर्षापूर्वी इथं रुजू झालेले लोक आहेत, यांना कोण कामावर घेणार? आणि तुम्ही कामावर कमी केल्यानंतर हे बेरोजगार होणार आहेत, यांच्या कुटुंबाला यांना पगार मिळणार नाही, यांचा किराणा भरायची भ्रांत हवी, यांचं कुटुंब अक्षरशः रस्त्यावर येणार आहेत, यांचं कुटुंब उद्ध्वस्त होणार आहेत. म्हणून शासनाला आमची विनंती आहे की तुम्ही यांचं कुटुंब उद्ध्वस्त करू नये. वर्षभर जरी प्रामाणिकपणे कंटिन्यू ड्युटी केली तर त्याला परमनंट केलं जातं, असा कायद्यामध्ये नियम आहेत. आणि ही लोकं तर गेली 7 वर्षापासून कंटिन्यू अविरतपणे काम करत आहेत, यांना तर उलट तुम्ही परमनंट केलं पाहिजे. पण यांची परमनंट सुद्धा मागणी नाही आहे, तोच रोजगार त्यांना ठेवला पाहिजे. आणि तुम्ही यांना परमनंट करण्याऐवजी यांना तुम्ही कमी करत आहेत, हा त्यांच्यावरती अन्याय आहे. शासनाने या कामगारांना कामावरून कमी करू नये, यांचे कुटुंब उद्ध्वस्त करू नये. कोरोना काळामध्ये लोकांना कसं मदत करता येईल याचा विचार सर्वसाधारण जनता आमच्यासारखे लोक करत आहेत. आपण तर मायबाप सरकार आहात, आपण यांचा रोजगार हातातून यांची रोटी हिसकून घेत आहात तोंडामधून, हे आपण करू नये. आपण यांना कामावरती रुजू ठेवावेत. जर आपण ह्या लोकांना कामावरून कमी केलं तर प्रहार संघटनेच्या वतीने आम्ही तहसील कचेरीपुढे यांच्या कुटुंबासहित लेकराबाळासहित आम्ही आमरण उपोषण करू, याची शासनाने नोंद घ्यावी.